नमस्कार, गणगणगणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याचं साहित्य तुम्ही लिहून घ्या आणि कृती पाहून घ्या आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. आणि माझ्या जर रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि तुम्ही पण नक्की घरी करायचा प्रयत्न करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर मग
चला तर मैत्रिणींनो, आज आपण बनवूया गोळा भात. तर त्यासाठी मी हे पहा ही वाटी घेतली ना, या वाटीच्या मापाने एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून एक तासापूर्वी भिजत ठेवले होता. हे एक वाटी बेसन आहे, पाव वाटी शेंगाचा कूट आहे, एक चमचा सुक्या खोबऱ्याचा किस, अर्धा चमचा जिरा पावडर, धना पावडर, साखर, मीठ, तेल, लिंबू, थोडीशी कोथिंबीर आणि हे फोडणीचं साहित्य. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. हे पहा, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि आपल्याला त्याच्यावर तांदूळ, हे भिजवलेले तांदूळ आहेत ना, परतून घ्यायचे आहेत. हे पहा, असं छान परतून घ्यायचा तांदूळ. परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये एक वाटी तांदूळ आहे तर तीन वाटी पाणी घेऊया. आणि भात शिजायला ठेवून टाकूया. याच्यामध्ये थोडंसं आपल्याला स्वादानुसार मीठ एक घालायचं आहे. हे पहा, स्वादानुसार मीठ घातलं आहे. आता हे चांगलं ढवळायचं आहे आणि आपल्याला भात शिजत ठेवायचा आहे. असं झाकण टाकायचं आणि आता हा शिजायला ठेवायचा. तर मी आता त्याला इकडे शिफ्ट करते, म्हणजे आपल्याला इकडे गोळ्यांची तयारी करता येईल. गोळ्यांची तयारी करायची तर त्यासाठी काय करायचंय, थोडंसं तेल जास्तच घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, आणि फोडणी करायची आहे.
बघा अशी छान मोहरी तडतडली की त्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं जिरं टाकून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि त्याच्यामध्ये आता थोडीशी हळद टाकून घ्यायची आहे, थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि हे सगळं बेसन आपल्याला याच्यामध्ये टाकायचं आहे आणि छान भाजून घ्यायचं आहे. हे पहा असं छान खमंग भाजून घ्यायचं आहे. तुम्हाला जर माझ्या रेसिपीज आवडत असतील तर लवकर लवकर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे इथून पुढच्या सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आता हे पीठ असं छान भाजून झालंय. मी आता गॅस ऑफ करते आणि आता हे खाली काढून घेऊया आपण. याच्यामध्ये हे गरम आहे, याच्यामध्येच ही धन्याची पूड टाकते, जिऱ्याचे पुडे पाव चमचा आणि धने अर्धा ते एक चमचा घ्यायचे आहे. एक चमचाभर हे खोबऱ्याचा किस आहे आणि हे पाव वाटी दाण्याचं कूट आहे. आता हे सगळं मिक्स करून आपल्याला कालवून घ्यायचं आहे. स्वादानुसार मीठ, तुम्हाला तिखट जसं हवं तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि असं थंड होऊ द्यायचं. आता हा थोडासा शिजलाय, त्याच्यामध्ये मी काय करते, अर्ध लिंबू पिळून घेते, म्हणजे भात छान असा पांढरा शुभ्र होईल, मोकळा फडफडीत होईल. आणि आणि चवीसाठी मी थोडीशी साखर टाकून घेते. आणि याच्यात तिखट पण टाकतात, पण मी तिखट नाही टाकणार आहे. सगळा पूर्ण भात झाल्यानंतर काय करणार आहे हे पाहण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा.
आता हे थोडं थोडं पाणी टाकून आपण पीठ कालवून घेऊया. थोडंसंच पाणी लागेल, जास्त नाही लागणार याला. आता मी असे छान तिंबून घेते. हे पहा, हा असा गोळा आपला छान तयार झालाय. रंग पहा किती छान आलाय आणि चव सुद्धा अतिशय सुंदर आहे याची. आता आपण याचे सुपारी एवढे गोळे बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, साधारण असे एवढे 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 गोळे बनवून घेऊया. हे पहा, गोळे करून झालेत आपले. आता आपण काय करूया, हा भात पण पन्नास टक्के आपला शिजलेला आहे, तर त्याच्यामध्ये आपल्याला हे आता टाकून घ्यायचे आहे. हे पहा, आता हे गोळे आपण त्याच्यात टाकून घेऊया. तसंही डाळीचं पीठ आहे, आपण ते चांगलं भाजून घेतलंय मगाशी. आता आपण हा परत शिजवायचा आहे. हे पहा, हा गोळा भात वरनं मी फोडणी घातली आहे आणि लाल मिरच्या टाकल्या आहेत फोडणीमध्ये आणि वरनं थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. चला तर मग आवडली का माझी रेसिपी तुम्हाला विदर्भ स्पेशल गोळा भाताची? तुम्ही पण नक्की करून पहा आणि मला कमेंट करायला विसरू नका. चला तर अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपीसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.